अरे तुझा तर आता काय बघा, बाटल्या शोधतोय इकडे, दारूच्या पडलेल्या बाटल्या. गटाराचं पाणी येते.
तो काय करतो? सुटला, आंघोळ झाली, हागला.
सो हे गाईज, व्हॉट्सअप आणि नमस्कार, माझा एकदा चॅनलवरती परत एकदा. सो आजचा कंटेंट असा आहे की आपण चाललो आहे reel शूट करायला सौरभची. तर अश्विन मला घ्यायला येतोय आणि जसाच अश्विन येईल आपण तसाच जाऊ डायरेक्ट reel शूट करायला सौरभची. आणि आता असं आहे की माझे रेग्युलर व्लॉग्स आणि डेली व्लॉग्स चालू होणार आहेत, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा त्या रेग्युलर आणि डेली व्लॉग्सवर. आणि सगळे तुम्हाला कंटेंट दिसतील काय आहे काय नाही, आणि मित्रांसोबतच जास्ती कंटेंट दिसतील because मी आता थोडा बाहेर पण चाललो आहे आणि बघू इफ जर का बाहेरचा ब्लॉग मला घेता आला तर ते पण घेईल आणि मित्रांसोबत कंटेंट जास्ती होतील. आता बघू, डायरेक्ट भेटू आपण सौरभसोबत. पिन आलेला आहे आता. व्हॉट्सअप, चल निघूया आपण डायरेक्ट.
काय बोलतो?
डायरेक्ट आम्ही निघतो आणि भेटू तुम्हाला सौरभसोबत, चंदूसोबत भेटू, त्याचे reel शूट करू आणि तुम्हाला त्याचा रीलचा कंटेंट समजेल काय काय नाही. मागच्या रीलमध्ये त्यांनी मला मुसलमान बनवलेला, पण आता तर ते मी करूनच देणार नाही, कारण का आता मी ते सगळे कंटेंट वगैरे त्याच्यासोबत शूट नाही करणार एवढे. सो एक थोडं काम आहे, ते आता काम करू फर्स्ट ऑफ ऑल, मग ते काम झाल्यानंतर डायरेक्ट चंदूकडे जाऊ. So let's go. So guys, back with my friends.
Shirkar I blog. काय रे भाई, तुझा हे होता ना रे, तू निघणार होता ना कुठे आत्या विद्याकडे, काय सीन झाला?
चलो भाई. नाही नाही नाही, आता तर नाही,
आता ना, आता कॅन्सल.
हा ना भाई, मी बोल पब्लिक काय करणार, मित्रांना भेटणार.
कॅन्सल. आत्या बित्याकडे कुठे नाही. काही आत्याकडे जाणार होतो तर थोडं कॅन्सल झालं रीलमुळे. त्यांचे शूट घ्यायचे आज. चले चालू.
हा चालू, चल लवकर.
कुठे शूट करायचे?
ठीक आहे, इथे स्पीड ब्रेकर.
हे भाई
अरे भाई, ह्या स्पीड ब्रेकरवर शूट करायचं. चल let's go.
चल ए, गाडी काढ, गाडी घे, गाडी का बंद करतोय?
<laughs>
2 मिनिटं. हा, चल.
पाहिजे बघ कंटेंट क्रिएटर समर्थ
माझ्या बर्थडे दिवशी आता सॉरी.
पीछे
पीछे देखो, तो शूट करतोय रे
रे फुटपाथ पे
फुटपाथ पे मत रे.
गलत जगह देखा.
काय बोलतो, ह्याची reel शूट होईल की नाही चांगली?
घंटा सौरभ हागणार.
नाही बोलतो ते मला पण माहिती आहे रे,
सौरभ हागला, सौरभ हागला तर निधी तरी हसणार.
मेंटल आहे रे तो.
निधी हसणार.
तो त्याला आता सांगितलं काय माहिती आहे, तू गाडी घेऊन तिथे जातो, किती लांब गेला भाई. अरे तुझा तर आता अरे ती गेली असेल तर डायरेक्ट वरती.
त्याला बोल असं करू नको, अरे परत घेऊन जाशील.
अरे भाई एडा बिडा आहे काय,
गाडी
पागल सारखे काय हरकते करतोय काय? तिने का कसा उडवला बघ.
आम्ही ती काय पडणार थोडी आहे चुतिया. भाई बघितलं
गाईज टेक बघा,
स्लो कर, स्लो
स्लो कर.
झूम कर. गाडी पण पुढाली पार्सडारी भाई रायडर.
बघ चल आता हळू हळू.
ए आता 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 हळू, आता हळू.
हे आता फक्त तुला हाताने घेऊन जायचं, लांब नको जाऊ एकदम. इथेच करायचं.
चल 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 चालू.
तुम्ही याच्यामध्ये दुसरं केलं तर
काय दुसरं केलं तर तुला काय करायचं? तुझ्या डोक्यात काय क्रिएटिव्हिटी आहे काय?
नशीब तो स्पीड ब्रेकर नाही घेतला आपण तिकडचा.
थांब थांब, क्रिएटिव्हिटी काय?
अजून एक पोरगी पाहिजे होती, म्हणजे ही बेस्ट फ्रेंड आणि ती गर्लफ्रेंड.
अरे बाप
हा,
हे पण भारी वाटलं
रे,
तुझं म्हणणं काय आहे?
असतं.
तुझं म्हणणं
हा
म्हणजे बेस्ट फ्रेंडला घेऊन जावं असं उडून.
कोण आहे? तुझं म्हणणं कोण आहे? दुसरी पोरगी म्हणजे कोण?
तुझं म्हणणं काय आहे?
हे साईड हो, साईड हो.
हे साईड साईड साईड, परत एकदा टेक. चल.
हे कुठून नेलेली मगाशी? मगाशी हे बघ इथून ने.
उडवली त्यांनी, दुःख झाला ह्याला.
मला दुःख नाही झालं रे भाई, पडले असेल तर दुःख झालं.
अरे भाई सॉरी, बरोबर आहे बरोबर आहे.
उडवणार आता परत हिला.
हे पट्टीच्या इथून नेले.
मला बोल जरा 5 मिनिटं थांब.
तो गाईज कंटेंट क्रिएटर लोकांची लाईफ.
हा हा ने.
जाऊ दे ना मागच्या, अरे गाड्या जाऊ दे जरा, थांब ना
चल
ते गाड्या जाऊ दे गाड्या.
जरा.
<laughs> चल
गाडीवाला बघून चाललंय.
चल चल, या या, दिसणार तू या.
ये ना आता. अरे यार काका आले, काका आले.
अरे
अरे यार काय करतोय यार,
काका इन the camera.
परत घेऊ.
परत परत थांब, आत घे, गाडीवर गाडीवर थोडा आत घे.
परत परत परत. काय बोलतो मी येऊ तुझ्या परत व्हिडिओ मध्ये? मी येऊ?
हा ये, हा तूच ये, चल
अरे काय पागल आहेस काय? नको रे.
ए दा दे, व्हिडिओ मी बनवतो, दे व्हिडिओ मी बनवतो, ब्लॉग मी बनवतो तुझा, दे.
ये नको, चल चल रे. तू आलास की मला कॉन्फिडन्स येतो भाई यार, तू आलास की मला कॉन्फिडन्स.
गाईज मला परत हा बकरा बनवतोय व्हिडिओ मध्ये.
बकरा बनवतोय आता. पहिला मुस्लिम बनवलेला, आता भाई बकरा. गोट.
चल ये, चल ये.
शेखर, मी पकडू का तुझा ब्लॉग?
चलो गाईज वॉच करा. हा पकड
कंटिन्यू करू.
ए मी
पकड पकड.
हा हे घे अश्विन, कंटिन्यू कर.
अरे भाई तू मला उडवशील डायरेक्ट पुढच्या पुढे.
त्याला उडवायचंच आहे.
आज खांदा लावायला येतो.
सौरभ भाई मस्त, चल भाई भेटतो तुला.
चलो गाईज रेडी. चल चल चल.
Rest in peace.
हा चल, रेस्ट इन पीस.
चलो.
हे सौरभ, आधी गाड्या बघा समोर आणि मागे.
अरे रे याला फक्त बोललो जा ब्लॉग मध्ये तुला ना हे बनेल, हिरो बनशील, कंटेंट भेटेल जा म्हणून.
कसं वाटलं उडून, कसं वाटतंय?
चल चल चल, आता मस्त शूट आहे.
बघू ना. ए बाजू थांब, बाजू.
हा या या, फास्ट एकदम एकदम फास्ट.
हे नको नको, एवढा मागे गाडी बघ. हे हळू.
भाई कंप्लीट कंप्लीट कंटेंट.
बापरे,
आपटलो.
मजा आली, मजा आली,
झाला डेक घेतला.
कसं वाटतंय शिरकर सर, कसं वाटतंय तुमचं?
मजा आली.
अरे भाई डेंजर. मला आता बकरा बनवलंय नी, तर बघू reel मध्ये. हे बघू काय केलंय. चलो let's go. Shoot वगैरे सगळं झालेलं आहे. <laughs> चला भाई कुठे जायचं आता?
आता पनवेल.
पनवेलला निघूया.
मुंबई.
मध्ये घे, इको मध्ये घे, पेट्रोल नाही गाडी.
ते पेट्रोल नाही, गाडी इको मध्ये घे.
इको मोडला आहे बघ, ब्लिंक करते.
चल चल चल,
टाका शीट करी बघ, ब्लिंक करते बघ आता.
ब्लिंक करते गाडा.
हा बघ.
चल चल चल, काय नाही काय नाही,
गाडीला पेट्रोल
एवढा
चाल ना. त्याला टेन्शन आलं आता. चल चल, जाणार. मी कोणाच्या गाडीवरती बसू रे?
ग्रीन ग्रीन त्यावरतीच घ्या.
बिल्ली मारतो आता. चल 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 चल, होणार होणार होणार, काय नाही.
तुझ्या आईची आणि तुझी तर गाडी नाही धवडा काय विल्ली मारतोय.
अरे मारून तर बघ एकदा.
पागल आहेस काय?
अरे काय यार, हंटरवर माझ्यावर मारले 4-5 वेळा, आता तुझ्यावर तुझी डाईन आहे.
तू तुझी तुझ्यावर मारायची ना.
एकदा ट्राय तर करून बघ हंटर वरती.
त्याची पण हंटर आहे तो बघ.
माझे हंटर नाही, माझे ब्रेक गेले.
त्याची पण विदाउट ABS आई बंद केलं बिना ABS.
ABS नाही. ती सर्व्हिस सेंटरला जाऊन आले.
घाबरताय सगळेजण, डर का माहोल.
पुढे घे ना
ब्लॉग वाढवायचं.
बघा सगळे लोक आपल्या आपल्या असे
तेच ना, 50-50 द्या आम्हाला, बस झालं.
आम्ही दोघं मस्त बसले, तो तो एन्जॉय करतोय मागे.
यांच्या गाडीवर सीधा पेट्रोल विट्रोलचे पैसे वाचले,
हा ना.
50 रुपये मागतो पेट्रोलला, गोटा देईल तुला काढून.
मग मग भावाकडे कशाला 200 मागतो?
मी माझ्याकडनं मागितले, तू त्याच्याकडनं मागतो म्हणून बोलतो, पण तुझे
मागणार ना आपल्या भावाला बोल.
एन्जॉयमेंट चालू आहे फक्त.
आता ये तिकडनं कशाला चालला चुतिया, पटकन मार, थांबू नको.
अपोजिट वेने चाललोय आणि अटकलोय. अरे टाक, फुकट खाली हवालदार आला तर परत शॉर्ट होईल यार.
ये बडी कैसे डालू यार बडी.
अरे यार, टाक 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 ना, टाक ना, टाक ना, टाक लवकर. हा कडक. अरे हो हो बाबा, एवढा तापलायस का?
अरे फुल पोरगीची वाईब येते रे. तू आता बसलास तर वन साईड तसं बघायला गेलं तर तू आपल्या आयटमच आहे.
मग
व्हिडिओ घेतो.
माझ्या असं काय नाही हा.
माझी मिसेस आहे ती, माझी मिसेस.
हे दोघं बघ, व्ह्यू बघा. सो गाईस, आता आलो इकडे शूट करायला. आता हे लोक बाटल्या वगैरे शोधतायत इकडे. मला दाखवत होते काय करतायत, हरकत आहे. सौरभ बाटली शोधतोय, त्याला लावतो जरा बाटल्या शोधायला खाली. कंटेंटसाठी काय काय करावं लागतं बघा. हे लोक काय काय करतात कंटेंट शूट करायला.
तू आलास गाडी घेऊन दारू घेऊन
ती पण काय बोलली होती.
उचल.
ही वाटत पण नाही.
ते कुठे आहे बॉटल? काय बघा, बाटल्या शोधतोय इकडे, दारूच्या पडलेल्या बाटल्या उचलतोय reel बनवण्यासाठी.
इथे उभे राहा सगळे, इथे उभे राहा.
कंटेंट गाईज, हा बघा काय कंटेंट मध्ये गटाराचं पाणी येते. अरे ते गुबी त्याच्यातनंच येतो बाहेर.
त्यातून गोबी बाहेर येतात, त्यातून हात लावतो.
शी, चंदूची अवस्था बघा. फुल पाकिस्तान. छोडू पानी, ये लो, जितना चाहिए पानी पी लो. चल, 1 2 3 स्टार्ट.
छोडू पाणी, येलो येलो पाणी लो पाणी.
गाईस, हे ब्रीड बघा, कुठले ब्रीड जाते?
Australian Labradoodle,
Austrian Labradoodle
Australian Labradoodle.
Doodle, okay सही आहेत. शिप वाटतात ना.
हेच झाले माझं.
हा
जादू काय का
जादू आणि तिथं काय का
काय कसे आहे ह्यूज गर्ल.
गाईज, अजून यांचं डिसाईडच नाही होतं काय शूट करायचं नक्की काय नाही. इथे दगडांवरती घेऊन आलेत मला आणि हे बघा अजून डिसाईडच करताय काय शूट करायचं काय नाही.
मी मला विचारणार ना पहिला,
झालं का तुमचं शूट?
काल कोणासोबत होतास हे तू बोल. तू हा
मी समर्थ सोबत होतो पूर्ण रात्र.
अब दुखी आत्मा हा काय करतोय त्याचं त्याला माहिती.
माझं नाव नको घेऊ, ह्याच्या सोबत होता बोल ना.
काय शोधतोय रे हे बबुआ?
हा, आम्ही एकत्रच होतो. मग तो डायरेक्ट
बघा कंटेंट साठी काय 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 करतो बघ.
पाणी पाणी
पाणी शोधतोय तो इथे कुठे दगडांमधून पाणी दिसतंय काय?
मग मी माझं चालू करू ना.
काय पण बोलत
हा, काल माझ्यासोबत
हा कंटेंट साठी काय काय शोधतोय तिकडे दगडांमध्ये.
चालू
काय ना, नंतर काय कर.
झालं?
हा झालं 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 झालं.
चलो चलो चलो, let's go. काय शूट केलं?
चला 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 जा. प्रॅक्टिस झाली आमची.
पण मजा येते ना. प्रॅक्टिस झाली ना. ठीक आहे का आता सिनारिओ समर्थ एक टेक तर बोलतो काय काय सिनारिओ क्रिएट केलाय तू मनामध्ये. चल.
घपा घप दोन्ही होणार आहे तो.
<laughs> अरे त्यांना येऊ दे ना.
जाऊ जाऊ.
<laughs>
काल आम्ही दोघं सोबतच होतो.
व्हिडिओ नाही येते माझी इथे, बघ ना, बडबड बडबड करतायत.
चल,
1 2 3 गो.
काल ह्याच्या सोबतच होतो.
आता
काल एक्स बरोबर होता, आईस्क्रीम खायला पण गेले, फिरत पण होता आणि दारू प्यायला पण बसलो होतो. आणि काल रोडवरती झोपला पण दारू पिऊन, त्याला मी घ्यायला गेलो रात्री.
बॅग पाक्या आलाय आता. होयला केस
काय बोलू नको.
काका केस.
बाहेर आवाज वाटतोय, मेहंदी लावून आलाय, मेहंदी लावून.
हे तुमच्या
काय काय करतात हे लोक इकडे कंटेंटसाठी, नुसते फिरते आम्ही इकडनं तिकडनं
सौरवला लाफा पडताना एक स्नॅप काढूया.
असं बोलतो. अरे बाय, हा चल शिरकर इथे ना.
थांब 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 थांब. आणि लाफा मारायचा ना तो ते व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवला होईल.
अरे हा हा,
रेडी आहे, स्टार्ट कर, चालू कर, चालू कर, आताच कर.
चल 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 चल, 1 2 3 स्टार्ट.
तू काय हसतो काय?
अरे तुझ्या असतो काय?
अरे
स्टार्ट. बरोबर आलाय.
चल बाई झाला.
सो गाईज आता आमचं शूट वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही जस्ट इकडनं निघालोय शूट करून आणि सौरभला लाफा पण पडलाय. तुम्ही बघा आता ब्लॉग मध्ये पूर्ण एंड पर्यंत बघा ब्लॉग, तुम्हाला समजेल काय झालं आणि काय नाही.
प्रभादेवी चल ना लवड्या.
हा चले प्रभादेवी.
पत्र्यावर जाऊया.
हा हा चल चल
मग तू प्रभादेवी का बोलते?
चल अश्विन भेटू. तू गाईज अश्विन चाललाय घरी आणि आम्ही जरा प्लॅन झालाय दुसरीकडे जायचा. चले चल. अरे भाई आता तापलेलाच असतो जेव्हा बघा तेव्हा. आता हे बघ दोघं जण दुसरे तापलेले.
दुसरं तापलेलं आहे.
आता 7 वाजलेत, 7 7:30 8 वाजले असतील. आता आम्ही जिमला चाललो इकडनं डायरेक्ट. आणि मी घरी गेलो, थोडा झोपलो, आराम केला, डोळे पण लाल झालेत आणि आराम केला. तिकडनं आता निघालो घरातून आणि डायरेक्ट सर्वेशला पिकअप करायला आलोय मी इकडे. आणि सर्वेशला पिकअप करून डायरेक्ट आपण जाऊ जिमला. तो गाईज हा बघा सर्वेश इथे उभा आहे. ये चल लवकर, चल याला पिकअप करून आता निघू.
आला शिरकर, शिरकर इथे आता जिमला जाऊया. चलो भाई ब्लॉग ब्लॉग.
चलो भेटो. आता जे जिमला आलेलो बट मी टाइम बघितला नव्हता म्हणून मी सर्वेशला बोलवलं जिमसाठी. बट ॲक्च्युअलमध्ये खूप टाईम झालेला आहे, तर आम्हाला जिमसाठी आणि मला उद्या थोडं इम्पॉर्टंट वर्क आहे. सो मी सर्वेशला बोललो आता जिमला नको जाऊया, डायरेक्ट घरीच जाऊया, because उद्या मला थोडं बँकेमध्ये काम आहे, तो मला डॉक्युमेंट्स वगैरे तिकडनं कलेक्ट करायचे आहेत. सो ते डॉक्युमेंट्स मला शोधायसाठी आता मला घरी जावं लागेल लवकरात लवकर. आणि मम्मी पप्पा आधीच मला बोललेले की लवकर येऊन घरी. तर आता मी इथून जिमच्या बाहेरच आहे आणि जिमच्या बाहेरूनच आम्ही डायरेक्ट कलेक्टतोय. हे बघ सर्वेश ऑलरेडी रेडी आहे.
पोरी जातात ते बघता त्याला हसते.
ए बाबा काय नाही, आता आलो इथे परत नाईट आउटला. नाईट आउटला नाही म्हणजे हे लोक भेटतायत.
मित्र पण आलेत आपले.
हे बघ हे लोक बसले दुप्पट सोंडासारखे, काम नाही धंदे.
आम्ही आलो.
कुठे चाललंय? तुझी हळद होती ना बिल्डिंग खाली, मग जाऊन येतोय.
मारलंस की नाही दोन तीन गुट्टा बॉटल.
युवराज, याला का कामधंदेच नाही रे, सकाळ ते रात्र फोन करत असतो. हॅलो, काय करतो? सुटलास? आंघोळ झाली? हागलास? येतोस भेटायला? बोला नाही रे, जाऊ दे, भेटायला येऊ नकोस, पबजीवर येतोयस.
रात्रीपर्यंत.
अरे काय हे, अजून काय काम धंदे आहेत की नाही?
आता तुम्हा लोकांना तुला
सकाळ, दुपारी, रात्री.
हा ना.
गर्लफ्रेंड नाही ना, मग आता काय?
हा, तुला गर्लफ्रेंड.
हा.
हो हे गाईज, आता मी इथेच व्लॉग एंड करतोय. आजचा डे ओव्हर होतोय आणि माझे लवकरात लवकर डेली ब्लॉग्स येतील, because मला खूप सारे कमेंट येत आहेत डेली ब्लॉगसाठी आणि त्याच्यावरती मी फोकस करेन. आणि तुम्ही तसंच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So stay tune, bye.